आज या ठिकाणी आपल्या पिंपळगाव कडकी गावच्या भूमीमध्ये हे जे चित्र समोर दिसतंय, हे चित्र आपल्याला सर्वांना पाहायला मिळो यासाठी खऱ्या अर्थानं मी आज उभा आहे. हे चित्र म्हणजे एका बाजूला आदरणीय नामदार साहेब आहे आणि दुसऱ्या बाजूला शिवाजी दादा आहे, ज्यांनी आंबेगाव आणि शिरूरच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं. इथली माती, इथली माणसं, इथल्या कणाकणाला त्यांनी आकार दिला, समृद्धता आणली. म्हणून आजचा दिवस आपण सर्वांना अनुभवता येतोय. माझं जवळपास नामदार साहेबांच्या प्रचारामधलं जवळपास 50 पेक्षा 51 भाषण असेल. मी प्रत्येक सभेमध्ये हे आवर्जून सांगतो की नामदार साहेबांना मतदान करत असताना 35 वर्षापूर्वीचा आंबेगाव तालुका आपल्या डोळ्यासमोर एकदा आठवून बघा. आज आपल्याला सगळं काय आहे, आर्थिक सुबत्ता आहे, शैक्षणिक समृद्धता आहे, आपल्याकडे पैसे, सगळं काय आहे, परंतु 35 वर्षापूर्वी ही परिस्थिती आपली नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये 1987-88चा तो काळ असेल, शिवाजीराव दादा आढळराव पाटील एक जागतिक कीर्तीचे उद्योजक म्हणून या संपूर्ण भारतामध्ये काम करत होते आणि माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करत होते. ही दोन उंचीची माणसं सोडली आणि आपल्या गावचे वैभव स्वर्गीय कुशावशेठ बांगर असतील, TS दादा असतील, असे हातावर बोटावर मोजण्या इतकी माणसं जे मुंबईमध्ये आपल्या तालुक्याचं एक चांगलं नाव लौकिक करायचे. आपल्याला मंचरला जायचं म्हटलं तर पायी पायी जावं लागायचं, शिक्षणाची साधनं नव्हती, प्यायला पाणी नसायचं, शेतीला पाणी नसायचं. एखाद्या कुटुंबामध्ये जर कुणी आजारी पडला तर पुणे मुंबईला जाऊन त्यावर उपचार घ्यावे लागायचे आणि नातेवाईकांना रस्त्यावर झोपण्याची वेळ यायची. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या दोन्ही दूरदृष्टी असणाऱ्या नेत्यांनी सूक्ष्म नियोजन करत मग साहेबांनी डिंबे धरणाच्या माध्यमामधून, कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या माध्यमामधून या आंबेगावचा आणि शिरूरचा शिवार फुलवण्याचं काम केलं. आणि माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या निर्मितीमध्ये एक महत्वपूर्ण भूमिका बजावली आणि आपला अवघा शिवार त्या ठिकाणी फुललं आणि म्हणून आजचं हे चित्र आहे. हे चित्र आपल्याला वाटतं सगळं हे काही मीच केलं, मी शेतामध्ये कष्ट केले, मी घाम गाळला, यामध्ये नामदार साहेबांचं योगदान काय? परंतु ज्यांच्या बारीच्या विहिरीत त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. चार भावांची जर विहीर असेल आणि दोन दोन दिवसाची बारी असेल आणि एखाद्याचा जर ऊस जाणायला लागला तर भावाची कॉलर धरायला देखील दुसरा भाऊ त्या ठिकाणी आज कमी पडत नाही. मग उद्याच्या काळामध्ये अशी परिस्थिती जर राहिली तर आपल्या घरामधलं जे वैभव आहे ते अस्ताला गेल्याशिवाय राहणार नाही, असं चित्र निर्माण होऊ शकतं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी तोंडाला फेस येईपर्यंत आम्ही सांगत होतो की आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहे, तालुक्याचं वैभव आहे. मात्र तुम्ही त्यावेळेला ऐकलं नाही. 6 वर्षापूर्वी तुम्हाला परिवर्तन करायला पाहिजे होतं. 6 वर्षापूर्वी तुम्ही परिवर्तन केलं. अमोल कोल्हे जो नेहमी मतदारसंघामध्ये गायब असतो त्याला तुम्ही खासदार केलं. दुसऱ्यांदाही आम्ही रात्रीचा दिवस केला, दादांची कामं जाऊन सांगितली, दुसऱ्यांदाही तुम्ही चूक केली. परंतु मी आपल्याला एक विचारतो, 6 वर्ष अमोल कोल्हे खासदार आहे, एखादं काम सांगा, कशासाठी तुम्ही त्या खासदाराला निवडून दिलं? फक्त मजा करायची होती का कोणाला धडा शिकवायचा होता की कुणाची हौस भागवायची होती? मित्रांनो, ही जर जोडी नसेल ना तर सगळं शून्य आहे. अनेक जण बोलतात की लाभार्थी लाभार्थी लाभार्थी. आम्ही शिवसैनिक तर काय कोणाचे लाभार्थी नाही, परंतु शिवाजीराव दादा आढळराव पाटील जरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असले तरी आजही या शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक दादांचा शब्द प्रमाण मानतात. का मानतात? आम्ही संघर्ष बघितलाय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तेवढा संघर्ष पाहिला नाही, कारण त्यांना सगळं ऐकच मिळालंय साहेबांच्या रूपाने. पण आमचं नेतृत्व संघर्षाचं आहे, त्यामुळे आम्हाला संघर्ष करून मिळाला. आज पिंपळगाव खडकीच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर साहेब, तुम्ही 35 वर्षामध्ये पिंपळगाव खडकी गावामध्ये जेवढी विकास कामं केली आहेत ना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी 2.5 वर्षापूर्वी शिवाजीराव दादा आढळराव पाटलांना ताकद दिली आणि 1.5 वर्षामध्ये शिवाजीराव दादा आढळराव पाटलांच्या माध्यमातून या पिंपळगावमध्ये 30 कोटी रुपयापेक्षा अधिकची विकास कामं झाली.
गावातील सर्व अंतर्गत रस्ते असतील, अंगणवाड्या असतील, महिलांसाठी अस्मिता भवन असेल, शाळांच्या इमारती असतील, काही नाही केलं ते सांगा. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमामधून शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी गावातील 2 प्रमुख रस्ते केले, जवळपास 8 ते 9 कोटी रुपयाचा निधी दिला. हे काय झालंय? तुम्हाला सगळं मिळालंय, तुम्हाला आता फक्त मजा पाहिजे का? गद्दारी. सचिन बांगर एकनाथ शिंदे बरोबर काम करतो, गद्दार. अरुण बांगर अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये काम करतो, गद्दार. आमचा दीपकराव पोखरकर आपल्या गावापुरतं सांगतो, तो गद्दार. अरे पण गद्दार गद्दार, आम्ही गावासाठी काम करत नाही का? आम्ही का काम करतो? तर हे दोन माणसं जर आहेत ना, म्हणून ही ताकद आपल्याला मिळतीये, म्हणून आम्ही जीवाचं रान करतोय. लोकसभेला हातापाय पडायचं मी थांबलो, म्हणलं आमच्याबद्दल तुमचा काही मनात राग असेल, मताच्याबद्दल काही राग असेल तर आमच्या निवडणुकीमध्ये तुम्ही राग काढा, परंतु लोकसभेच्या वेळेला हा तुम्ही राग काढू नका. दादांचा पराभव झाला, आम्हा शिवसैनिकांना जे दुःख झालंय ते शब्दात व्यक्त आम्ही करू शकत नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी हात जोडून विनंती करतो, तुम्हाला पराभव बघायची सवय नाही. 3 दिवस तुमच्याकडे, रात्रीचा दिवस करा. एखादा शिवसैनिक काही बोलत असेल, नाराज असेल, तुम्ही तेवढा त्रास आम्हालाही तुम्ही भरपूर दिलाय. बोलतही असेल एखादा शिवसैनिक वाकडा शब्द, त्याच्या घरी जा, हातापाय पडा, काही करा. दादा आणि साहेब हे तालुक्याचं वैभव आहे. याला जर पुढे जर गालबोट लागली ना तर आपलं पिंपळगाव नाही, आंबेगाव शिरूर हा किती मागे जाईल हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. मी 2च मिनिट बोलू ना. माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब राज्याचं नेतृत्व आहे, त्यांनी जर मनात आणलं ना ते विधान परिषदेवर जाऊ शकतात, राज्यसभेवर जाऊ शकतात, केंद्रात मंत्री देखील होऊ शकतात, परंतु त्यांना फक्त आपल्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करायचा आहे, म्हणून ते आपल्यामध्ये लढतायत. आमचे दादा खासदार नाहीत, मी हातापाय पडत होतो, तुम्ही माझं ऐकलं नाही. दादा म्हाडाचे अध्यक्ष आहेत, राज्यमंत्री आहेत, काय फरक पडत नाही, इतक्या ताकदीचे नेते. पण जर परत जर तुम्ही जर चूक केली तर तुमच्या अनेक पिढ्या त्या ठिकाणी तुम्हाला माफ करणार नाही. एवढंच मी या ठिकाणी मनापासून सांगतो. आणि मताजी शेठ, अरुणराव, दीपकराव तुम्हाला मनापासून सांगतो की गावातील शिवसैनिक साहेबांसोबत राहण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
काही ठिकाणी नाराजीचा सूर आहे, तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि त्यांची समजूत घाला आणि अधिकचं मतदान कशा पद्धतीने नामदार साहेबांच्या पाठीमागे उभं राहील एवढंच त्या ठिकाणी तुम्ही काम करा. आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना मी विजयाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.